मी आज तुम्हाला मैदा आणि बेसनाची मठरी दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलं जिरं, हळद, तिखट, ओवा, मीठ, तेल, मैदा 500 ग्राम आणि 100 ग्राम बेसन. मी आता याला मिक्स करते. परात घेतली, परातमध्ये सगळं साहित्य मिक्स करून घेते. मैदा टाकला, त्यामध्ये बेसन आणि जिरं, ओवा, तिखट, हळद आणि मीठ. आणि मी हे आता तेल यामध्ये टाकायसाठी थोडं गरम करून घेते, मिक्स करून घेते. आता बेसन आणि मैदा हे सगळं साहित्य मी टाकलेलं मिक्स करून घेते. गरम झालेलं आहे, हे मी यामध्ये टाकून घेते. तेल गरम आहे, थोडंसं मिक्स करून घेते याला. आता हे सगळं मिक्स केलं. आता थोडं थोडं पाणी घालून हे याचा गोळा तयार करते. आता हे भिजवून झालेलं आहे गोळा. आता याला रेस्ट करायला 15 मिनिट ठेवते. आता मी हे गोळा केलेला आहे, लाटून घेते याला. मी हे लाटून घेतले. हे एवढी पातळ लाटायचे. आता हे माझ्याकडे हे दातेचं आहे, याच्याने मी हे छेद करून घेते. आता मी हे दाते लावून हे करून घेतले आहे. आता मी ग्लासाने याचे कापून घेते.
आता यामध्ये ठेवून घेते मी. आता हे मठऱ्या लाटून झालेले आहे. आता मी गॅसकडे जाते आणि ह्या तळून काढते. आता गॅस पेटवते आणि कढईमध्ये तेल ठेवते. गरम झालेलं आहे. आता मी हे तळून घेते. तळून झालेले आहे. गॅस बंद करते. हे जर माझे मठरीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला, Gramin channelला सबस्क्राईब कराल. हे बघा, छान कडक झालेले आहे मठऱ्या.